नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनेलवर खूप स्वागत आहे. आज आपण मन हे बावरे या कथा मालिकेचा 18वा भाग बघणार आहोत. राया एकदम गडबडला. त्याला काय बोलावे हेच कळेना. अगदी चोरी पकडल्यासारखं रायाला झालं होतं. जाऊ दे ना, मला काय माहीत, पोचलीस ना घरी व्यवस्थित, मग कशाला पाहिजे कोण होता का आलेला हा विचार करून आता काय करणार आहेस? राया जणू काही मी त्या व्यक्तीला ओळखत नाही अशा प्रकारे मंजिरीला बोलत होता. असं कसं काय करणार म्हणजे? परत मला गरज लागली तर बोलवेन ना मी त्यांना. मंजिरी रायाची चांगलीच फिरकी घेत बोलली. हो का, वाट बघ यावेळी. राया तोंडातल्या तोंडात पुटपुटत बोलला. काय बोललात काय तुम्ही? मंजिरी जाणून बुजून बोलली. रायासुद्धा खांदे उडवत मी कुठे काय म्हणालो बोलला. मंजिरी मात्र त्याची झालेली गंमत बघून बाहेर बघून हसत होती. वाट बघ म्हणे, पण यावेळी तुम्हीच याल राया, मला खात्री वाटते. त्या दिवशी तुम्हीच मदत केली होती. करा ना मान्य, मी तुम्हाला थोडीच आता काय बोलणार आहे. कसे हो तुम्ही? असं पडद्यामागून तुम्हाला मदत करायला आवडते का? मंजिरीचे मनातल्या मनात विचार हे चालूच होते. मंजिरी मात्र त्याच्या गालातल्या गालात हसण्यात हरवून गेली होती. कुठेतरी हळूहळू त्यांची मनं जुळायला लागली होती. अबोल्यापेक्षा त्यांच्यात होणारी बडबड आणि भांडण आता त्यांना एकत्र जवळ आणू लागली होती. मुंबई आता जवळच आली होती, त्यामुळे राया आता गाडी कमी वेगाने चालवत होता. जवळजवळ दोघांनी 3 ते 3.5 तास एकमेकांना सोबत केली होती. मग पुन्हा आठवडाभर भेट होईल की नाही हे माहीत नव्हतं. काही वेळातच दोघे पण मुंबईला पोचले. राया मुंबईमध्ये ज्या रूमवर नेहमी राहायचा त्या रूमवर दोघे पण गेले. छोटीशीच रूम होती, पण खूप मस्त होती. मंजिरीला तो एरिया खूप आवडला. अगदी शांत होता. हे चिडक्या बिब्याला असंच वातावरण पाहिजे, शांत परिसर, अगदी म्हणजे जरा तरी स्वभाव बदलेल असं मनातल्या मनात मंजिरीच्या मनात येऊन गेलं. मंजिरीच्या मनात कधी काय येईल हे सांगता येत नव्हतं. थोडा वेळ थांबल्यानंतर ती निघाली. जाताना त्याला सांगून गेली की काळजी घ्या स्वतःची आणि फोन करत जा आईला, आई खूप काळजी करत असते. हो म्हणत त्याने मान हलवली. राया तिथून निघत होता. तेवढ्यातच मंजिरीने त्याला आवाज दिला, थांबा थांबा यार, जादू की झप्पी देणार आहे की काय? मंजिरीच्या मनात मध्येच येऊन गेलं.
तो छोटीशी बॅग घेऊन मंजिरीच्या मागे आला आणि बोलला की जाताना मला ऑफिसवर ड्रॉप करून जाशील का प्लीज? त्याचं प्लीज आणि ती चेहऱ्यावरची स्माईल बघून मंजिरी नाही कसलं म्हणते. चला आता म्हणत ती बाहेर पडली. उगाच आली सोडायला, बायको कमी खरं तर ड्रायव्हर जास्त करून ठेवला आहे यांनी मला. आली या भोगासी असावे सादर. ती बडबडत चाललेली. काही म्हणालीस का? तो बिचारा कन्फ्यूज झालेला तिच्या वागण्यामुळे. लग्न झाल्यापासून आज पहिल्यांदाच त्यांनी न भांडता एकमेकांसोबत वेळ घालवला होता. असं जर नेहमी बोललीस तर कशाला भांडणं होतील? मध्येच काहीतरी मांजरीनेसारखं बोलतेस आणि मग भांडण होतात. राया मनातल्या मनात विचार करत तिच्या पाठीमागून जात होता. तेवढ्यात समोर चाललेली मंजिरीचा तोल एकदम अडखळला. ती पडणार तेवढ्यातच रायाने तिला पकडलं. आज मात्र हरवली होती ती त्याच्या नजरेत, तिच्याही नकळत. आज तसाच प्रसंग घडला होता, पण यावेळेस ती हरवली होती त्याच्या नजरेत. जसा तो हरवला होता तिच्या नजरेत, अगदी तशीच मंजिरी हरवली होती. आज ही सुरुवात होती दोघांची एकमेकांच्या प्रेमात पडायची. अगं सावकाश चालत जा, कुठे एवढी घाई आहे, आणि लक्ष देत जा जरा चालताना, समोर बघत जा. कुठेतरी पडली आणि काहीतरी लागलं तर, जखम झाली तर? राया अगदी काळजीपोटी तिच्या डोक्यावर टपली मारत बोलला. तो हसतच गाडीमध्ये बसण्यासाठी निघून गेला. ती मात्र त्याच्या बोलण्यावर काहीच रिॲक्ट झाली नाही, कारण तिचं मन आधी जखमी झालं होतं. त्याच्या प्रेमानं पहिला त्याच्याबद्दल तिला थोडीशी ओढ वाटायची, पण आज मात्र ती पूर्ण मनाने हरवली होती त्याच्यात. आज ती त्याच्या डोळ्यांमध्ये कशी गुंतली हे तिचे तिलाच कळलं नव्हतं. तिने हसतच डोक्यावर आपल्या स्वतःच्या टपली मारून घेतली आणि त्याच्या मागे जाऊन गाडीमध्ये ड्रायव्हिंग सीटवर बसली. हिंमतच होत नव्हती तिची नजर वर करून त्याच्याकडे बघायची. मंजिरीने गाडी फिरवली. त्याच्या ऑफिसच्या दिशेने गाडी घेतली. ऑफिसच्या दारात गेल्यानंतर मंजिरी दरवाजाचं लॉक ओपन करत रायाला बोलली, चला बाय, मी पण जाते, आई वाट बघत असेल. सावकाश जा, उगाच घाई करू नको, पोचलीस की मेसेज कर, राया मंजिरीला सांगत होता. पण मंजिरी गाडी रिव्हर्स घेत होती, त्यामुळे तिला नीट ऐकायला जातच नाही. तिनेही खिडकीतून हात बाहेर काढून त्याला बाय करून ती निघाली. तो ती जाणाऱ्या गाडीकडे पाहत होता. ती सुद्धा गाडीच्या साईड मिररमधून त्याला बघत होती. आजचा दिवस खूप खूप गोड गेला होता तिच्यासाठी, कारण तिच्यासोबत तो होता.
कोणतंही प्लॅनिंग न करता अचानक लॉंग ड्राईव्ह झाली होती दोघांची. कारण विदाऊट प्लॅनिंग जेव्हा काही छान होतं तेव्हा मिळालेला आनंद हा त्या प्लॅनिंग केलेल्या वेळीही भेटला नसताना आज तो आनंद दोघांनाही भेटला होता. मंजिरी करवीरच्या दिशेने निघून गेली तर राया ऑफिसमध्ये निघून गेला. बऱ्याच दिवसानंतर राया त्या ऑफिसमध्ये परत आला होता, त्यामुळे त्याचं खूप मोठ्याने स्वागत झालं. राया आपल्या कामात गुंतून गेला. मुंबईला तर पोचला होता, पण घरी कळवायचं राहूनच गेलं होतं. बऱ्याच उशिरानंतर त्याच्या ही गोष्ट लक्षात आली. मग त्याने ब्रेकमध्ये फोन करून घरी कळवले. त्यावेळेस मंजिरी घरी पोहोचली होती. आईने सांगितल्यावर त्याला ही गोष्ट समजली, पण तिने त्याला एक कॉल केला होता, नाही एक मेसेज केला होता. बहुतेक त्याने बोललेलं तिने नक्कीच ऐकलं नव्हतं. तर राया थोडासा नाराज झालाच. त्याला अपेक्षाही नव्हती की ती मेसेज किंवा कॉल करेल म्हणून. फक्त ती आपल्याला सोडायला आली होती यार, नको तिचा इतका विचार करत जाऊ म्हणत राया स्वतःलाच समजावत होता. त्यानंतर त्याने तिचा विचार करायचा सोडून दिला आणि स्वतःला कामात गुंतवून घेतलं. मंजिरी घरी आली होती खरी, पण ती जरा घाईतच होती. तिला अचानक समजलं होते की ऑफिसमध्ये अर्जंट मीटिंग ठेवली आहे. राणीचा नुकताच फोन येऊन गेला होता. आईला बाय बोलून मंजिरी काहीच न खाता ऑफिसला निघून गेली. मंजिरी खूप बिझी झाली होती तिच्या कामामध्ये. 2 मीटिंग अटेंड केल्या होत्या, त्यामुळे कामाच्या नादात तिला कुणाची आठवण येणार होती ना. तिला काम किती प्रिय आहे हे आपल्याला माहीतच आहे. तिला कामातून वेळ मिळाला तो रात्रीच. घरी आल्यावर तिच्या पोटात कावळे ओरडत होते. तिला जोरदार भूक लागली होती. भुकेमुळे तिला काहीच सुचत नव्हतं. आईने तिला जेवायला वाढलं. तिला काय हवं नको हे बघण्यासाठी आई बाजूला बसली. बोलता बोलता रायाचा विषय निघाला. राया असल्यावर घर किती भरल्यासारखं वाटतं ग मंजिरी, आई रायाची आठवण काढत बोलली. तेवढ्यात मंजिरी बोलली की ते तर नेहमीच बाहेर असायचे ना. आई मंजिरी बोलत होती तेवढ्यात आईचा फोन वाजला. आईने फोन उचलला. रायाचा आवाज ऐकून आई बोलली, 100 वर्ष आयुष्य आहे बघ तुला, आत्ताच तुझी आम्ही आठवण काढली होती. आईचं बोलणं ऐकून इकडे रायाच्या पोटात तर फुलपाखरेच उडायला लागली. राया भानावर आला. मंजिरी कशाला माझी आठवण काढेल का, उगाच ती माझी आठवण काढेल म्हणून ओढ लागली मला. ती झोपली पण असेल एव्हाना, नक्कीच बाबांनी आठवण काढली असेल माझी.
रायाचं नेहमीचच मनातल्या मनात बडबडणं आणि हृदयाची धडधड. बराच वेळ रायाचा आवाज काही येत नाही. आई हॅलो म्हणत होती. अरे कुठे हरवलास, बोलतोयस ना? काही नाही ग आई, इकडे जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तुझा आवाज काही व्यवस्थित ऐकायला नाही आला. राया मंजिरीच्या विचारातून बाहेर पडतच आईला बोलला. मग इकडच्या तिकडच्या थोड्याफार गप्पा झाल्या. मग आईने फोन ठेवला. रायाने मंजिरीबद्दल बोलणं टाळलं होतं हे आईच्या लक्षात आलं होतं. काय ग मंजिरी, तुम्ही दोघं परत भांडलात का? त्याने काहीच विचारलं नाही तुझ्याविषयी. आईने काळजीपोटी मंजिरीला विचारलं. काही नाही हो आई, असंच. मंजिरी आपल्या जेवणाचं ताट किचनमध्ये ठेवता ठेवता बोलली. आई मात्र तिची मजा घेत होती. आईला असं वाटत होतं की त्या दोघांनी लवकरात लवकर एकत्र यायला हवं. रायाने का विचारलं नसेल, एक मेसेज किंवा कॉलही का केला नसेल, आईच्या मोबाईलवर का फोन केला असेल, असे अनेक प्रश्न मंजिरीच्या मनात येऊन गेले. आईला उरलेल्या थोड्याफार कामात मदत करून मंजिरी आपल्या रूममध्ये झोपायला निघून गेली. मंजिरी आपल्या रूममध्ये गेली खरं, पण आज घरामध्ये सगळीकडे शांत वातावरण होतं. दिवसभराच्या धावपळीमुळे मंजिरी खूप दमली होती. तिला केव्हा एकदा झोपते असं झालं होतं. रूममध्ये मंजिरीला सगळीकडे रायाच दिसत होता. प्रत्येक गोष्टीत तिला त्याची आठवण येत होती. एकटीच हसू लागली होती मंजिरी. पण त्याला येत असेल का माझी आठवण? त्याला जर माझी आठवण येत असती तर एक कॉल किंवा मेसेज केलाच असता की. आज तो खूप खुश होता. तो त्याच्या राज्यात खूप खुश असेल तर त्याला माझी आठवण कशी येईल? कितीतरी वेळा तिने रायाचा नंबर डायल केला, पण कॉल करू की नको याचा विचार करता करता ती झोपून गेली. पण फोन काही लावला नाही. इकडेही रायाची अवस्था काही वेगळी नव्हती. आईचा फोन ठेवल्यानंतर त्याच्या पोटातली फुलपाखरू ही तशीच होती. मंजिरीला येत असेल का माझी आठवण? मोरपिसा सांगणार आहे, तुला तर सगळंच कळतं ना. तिला खरंच येत असेल माझी आठवण? राया मंजिरीच्या आठवणीत होता. तेवढ्यात त्याचा मित्र तिथे येतो. त्याला असं मोरपिसाबरोबर एकटंच बडबडताना बघून खूप हसायला येतं. अरे तुला तिची आठवण येते तर तू कॉल का करत नाहीस? आल्यापासून बघतोय तुझ्या तोंडात फक्त एकच नाव आहे, मंजिरी मंजिरी मंजिरी. अरे तुला कळते का तुला काय झालं आहे ते?
तू कॉल कर अथवा करू नकोस, ती तुझ्या डोक्यातून आणि विचारातून जाणारच नाही, कारण तू तिच्या प्रेमात पडला आहेस. तू तिला एवढं मिस करतोस तर एक कॉल करायला काय हरकत आहे? बिचाऱ्या मंजिरीला तिकडे उचक्या लागत असतील. त्याचा मित्र बोलता बोलता बोलून गेला खरा, पण रायाच्या मनात मात्र विचारचक्र सुरू झालं की मी नक्की तिच्या प्रेमात पडलोय? कसं शक्य आहे मी आणि तिच्या प्रेमात पडेल? या प्रश्नाचे उत्तर मला शोधायलाच हवं. रायाच्या मनात नुसती खळबळ माजली होती. मनात एकच विचार फिरतोय, खरंच मी प्रेमात पडलोय? हसणं तुझं जणू जादू झाली. तुझ्या विचारातच मी हरवतोय. हृदयात एक भावना दाटली. तुझ्या आठवणींनी मन भरून गेलं. कधी कधी विचारतो स्वतःला, खरंच मी प्रेमात पडलोय का? तुझ्या आठवणींनी जुळलं आहे स्वप्न, तुझ्या स्मितातून उमललं आहे फूल. विचारत आहे स्वतःला वारंवार, खरंच मी प्रेमात पडलोय का? तुझ्या नजरेत सापडला आहे क्षण, तुझ्या प्रेमात गुंतला आहे मन. तुझ्या सहवासाने वाटतंय की खरंच मी प्रेमात पडलोय का? प्रत्येक क्षणात तुझाच विचार, तुझ्या हसण्यात आहे माझा संसार. या भावनांना शब्दात पकडताना विचारतो स्वतःला, खरंच मी प्रेमात पडलोय का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, रायाला त्याच्या या प्रश्नाचे उत्तर त्याला मिळेल? हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.